आदरणीय मोदीजी या संमेलनाच्या उद्घाटनासाठी येत आहेत म्हटल्यावर मराठीचे अनेक वर्षाचे प्रलंबित प्रश्न चुटकीसरशी सुटले. हे संमेलन आता सगळ्या महाराष्ट्राचं आहे. दिल्लीचं तख्त राखणाऱ्या महाराष्ट्राच्या पाठीशी दस्तूर खुद्द आमचे लाडके पंतप्रधान खंबीरपणे उभे आहेत. त्यांचा सत्कार करण्याची विनंती अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या वतीने अध्यक्षा प्राध्यापक उषा तांबे आणि उपाध्यक्ष गुरैया स्वामी या दोघांनी करावा अशी विनंती करतो.
विठ्ठल रुक्मिणीची अतिशय सुंदर मूर्ती आपण त्यांना देतो आहोत. महाराष्ट्राचं आराध्य दैवत ज्यांच्या सावलीमध्ये महाराष्ट्र गुण्या गोविंदाने नांदतो आहे असे विठ्ठल रुक्मिणी. विठ्ठलाच्या या समचरण मुद्रेमध्ये विश्वबंधुता, ममता हे सगळं काही सामावलेलं आहे.
98व्या मराठी साहित्य संमेलनाचं बोधचिन्ह आहे छत्रपतींची शिवमुद्रा आणि त्याच्यामध्ये असणारी लेखणी. हे बोधचिन्ह, त्याचप्रमाणे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची प्रतिमा, त्यांच्या पाठीशी असणारा विठ्ठल, सोनपिंपळाची सळसळ आणि विश्वबंधुत्वाची साथ घालणारं पसायदान कोरलेली एक प्रतिमा, या संमेलनाच्या निमित्तानं निर्माण केलेली जरी पटका नावाची स्मरणिका सरहद संस्थेच्या वतीनं माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना प्रदान करण्यात येईल. त्यासाठी मी शैलेश पगारिया, शैलेश वाडेकर आणि अनुज नहार यांना आमंत्रित करतो.
ज्या शिवमुद्रेचा आत्ता या ठिकाणी उल्लेख झाला, आपलं बोधचिन्ह पुन्हा एकदा वीरता आणि विद्वत्ता या दोन्हीचा संगम या बोधचिन्हामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. शिवमुद्रा आहे आणि त्याबरोबर लेखणी आहे. हे बोधचिन्ह आपण माननीय नरेंद्रजी मोदी सरांना या ठिकाणी प्रदान करतो आहोत. अतिशय सुंदर अशी ही प्रतिमा या ठिकाणी विठुरायाची आणि ज्ञानेश्वर माऊलींची एकत्रित अशी प्रतिमा आहे. तिथे सोनियाचा पिंपळ बहरलेला दिसतो आहे आणि पसायदानही कोरलेला आहे. ही निर्मिती आहे प्रेरणा नहार यांची. समता, विश्वबंधुता हा वारकरी संप्रदायाने आपल्याला दिलेला वारसा आहे. आज ग्लोबल जग होत असताना विश्वात्मक देवाची आराधना करणारे असे आपले ज्ञानेश्वर माऊली, त्यांची ही विठुराया समवेत असणारी अतिशय सुंदर छबी.